सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या भेकराई नगरच्या फुरसुंगी परिसरामध्ये जाणाऱ्या रोडवरती आलोय आणि या ठिकाणी आपण पाहतोय हा जो रोड आहे तो इकडून भेकराई नगरवरून येतोय आणि इकडं फुरसुंगीकडे जातोय. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर फुरसुंगी जाणाऱ्या रोडवरती आपण हे पाहू शकतो, या ठिकाणी वडा आहे. तो वडा गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी काम चालू आहे, अद्याप त्या ठिकाणचं काम झालेलं नाही. आणि गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी या वड्यामध्ये चेंबरचं पाणी जे आहे ते घाण चेंबरचं पाणी बाहेर येत आहे आणि त्या पाण्यामुळं या ठिकाणी आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी साठतंय. नागरिकांना या ठिकाणी ये जा करत असताना मोठा त्रास होतोय. इकडल्या बाजूला जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे नागरिकांची ते सुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी वारंवार महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार करून सुद्धा या ठिकाणी मात्र कोणत्या प्रकारची दखल जी आहे ते घेतली जात नाहीये, अशी वारंवार आम्हाला या ठिकाणी माहिती मिळते. त्याचबरोबर आपण जर या ठिकाणचं जर दृश्य पाहिलं तर किती मोठ्या प्रमाणात हे पाणी जे आहे ते बाहेर येते आणि या ठिकाणी साठते आणि त्यामुळे नागरिकांची गैरसोय जी आहे ते या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आजार विकार रोगराई जी आहे ते वाढण्याची शक्यता आणि चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या फुरसुंगी गावचे ग्रामस्थ शंकर नाना हरपळे आहेत, आपण त्यांच्याशी यावेळेस संवाद साधणार आहोत. नाना, 8 दिवसापासून या ठिकाणी रोडचं चेंबलेलं जे पाणी आहे तुंबलेलं चेंबरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बाहेर येत आहे, नागरिकांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय, काय नेमका त्रास होतोय, काय सांगा?
गेले एक महिनाभर हे परिस्थिती आहे. एक महिन्यापूर्वी ज्या लोकांना मी सांगितलं होतं कॉर्पोरेशनच्या की या ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे तुमची, जी गावात जाणारी वड्याला मिळती पाईपलाईन, ती पाईपलाईन फुटलेली आहे, त्या पाईपलाईनचा बंदोबस्त तुम्ही करा. त्यांनी फक्त आले, लाव बिलाव केली, तशीच ती पाईपलाईन आता परत फुटलेली आहे. एवढी जबरदस्त फुटली की आता तिथलं पाणी सर्व घाण पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि ते येता जाता लोकांना एवढा त्रास होतोय आता की प्रत्येक ठिकाणी खड्डे पडले, पाणी जात नाही, रस्त्यावर पाणी थांबलंय. आता तुम्ही पाहताय ही लाईन इकडे बघा, इकडे दाखवा, पलीकडे बघा ती कसं आहे, इकडे बघा कसं चाललंय. कारण ट्रॅफिक जाम होते, इथल्या लोकांना एवढं या गाडीचं वास घ्यावा लागतोय. आज इथून जाताना लोक सगळी नाक दाबून जातात, एवढी परिस्थिती बिकट झाली. कारण ती ड्रेनेज बंद पाणी जे बाहेर येते ते सर्व महिला आहे, ते सर्व लोकांना त्या महिलेतून जावं लागतंय. अशी ही घाण परिस्थिती झाली ती. जर मला सगळा कोरोना सारखा जर आजार यायचा झाला तर निश्चित या आज असल्यामुळं कोरोना सुद्धा परत येऊ शकतो, असे परिस्थिती या ठिकाणी फुरसुंगी या भागामध्ये झालेली आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन करतो की प्रत्येक वेळेस निवेदन करत आलो आतापर्यंत, आता ही शेवटचं निवेदन नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. लवकरात लवकर जर शासनाने याच्याकडे लक्ष जर दिलं तर आम्ही निश्चितच उद्या 8 दिवसाची मुदत देतो. 8 दिवसात जर हे सर्व कंप्लीट केलं नाही शासनाने तर आम्ही या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे उद्धव सेना यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आंदोलन छेडणार आहोत. याची शासनाने दक्षता घ्यावं आणि लवकरात लवकर हे काम मार्गी लावावं, अन्यथा ह्याचा वाईट परिणाम शासनाला भोगावा लागणार आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेनेचे नेते फुरसुंगी गावचे ग्रामस्थ शंकरनाना हरपळे यांनी या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून चेंबरमधून घाण पाणी येत असल्यामुळं वाढत्या आजारीला आणि वाढत्या रोगराईला नागरिक त्रस्त होत आहे आणि या सगळ्या घटनेचे जबाबदार केवळ महानगरपालिकेचे आयुक्त आणि कर्मचारीच असतील अशी गवाही या ठिकाणी त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. लवकरात लवकर या ठिकाणची जर दुरावस्था जर व्यवस्थित केली नाही तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही महानगरपालिकेवरती बेधडक आंदोलन मोर्चा काढू आणि त्यांना धडा शिकवू असं देखील वक्तव्य या ठिकाणी शिवसेनेचे नेते फुरसुंगी गावचे ग्रामस्थ शंकरनाना हरपळे यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत संदीप गजरे, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. किती दिवसापासून हे त्रास होत आहे आणि महानगरपालिकेला याचा पाठपुरावा केलेला आहे का?
महानगरपालिकेला गेल्या 8 दिवस पाठपुरावा केला जातो आहे. नगर परिषद असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडेही पाठपुरावा केला आहे, पण एकमेकांच्या अंगावरती टाकणं हा जुना कारभार हा महानगरपालिकाचा आणि नगर परिषदचा अधिकाऱ्याचा नेहमीपासून आहे. नगर परिषद होऊन 1 वर्ष झाले तरी त्यांना कर्मचारी भेटत नाही. मलविस्तरण असो, ड्रेनेज लाईन्स असो, यांच्यासाठी कर्मचारी भेटत नाही, इंजिनियर भेटत नाही. आणि ह्याच्यामुळं फक्त फक्त टॅक्स गोळा करणं आणि आपली तिजोरी भरणं हे नगर परिषदचं आतापर्यंतचं काम चालू आहे. ह्याच्यामुळं महानगरपालिकेने हातवर करून नेहमी सांगत असते की आमच्याकडे टेंडर नाहीये, टेंडर नाही. आता हा वडा किती महत्वाचा आहे, इथं किती रहदारी आहे, कमीत कमी 1 लाख लोक ह्या फुरसुंगीमध्ये राहतात. रोजची 10 ते 12 हजार लोक इथून टू व्हीलर, बस, सायकल बिकल घेऊन जातात. शेजारी एवढी मोठी शाळा आहे की विचारायला सोय नाही की त्या शाळेत येणारी लहान लहान मुलं, त्यांची आवाज, त्यांचा रोगदायी हा कसलाही विचार न करता अधिकारी नुसतं टोलवतात. आज 5 दिवस 8 दिवस झाल्यात, एकही अधिकारी इथं बघायला आला नाही की काय करायचं, काय सांगायला आला नाही. इथं नाना कामटे ते येऊन थोडंफार जे काय असतं त्यांच्या जे अंडर आहे ते बघतात, ते करतोय. आम्ही त्यांना नेहमी जातोय की तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, ते ऐकत नाही, येत नाही. आणि अशी ही वात्रट परिस्थिती करून ठेवलेली आहे पूर्ण ह्या फुरसुंगीची. फुरसुंगीला कधी सद्बुद्धी येणार आहे आणि कधी ही फुरसुंगी सुधारणे आमचा आम्हालाच प्रश्न पडलेला आहे. ह्या दोन्ही गावांच्या, ह्या दोन्ही बायकांच्या भांडणामुळे आमचं खूप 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 नुकसान झाले. तर हे नुकसान होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय. पण आता हा वड्याचं इतकं महत्वाचं वड्याचं काम आहे, जर हे नाही झालं तर नानांनी सांगितल्याप्रमाणे इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन घेतलं जाईल. याची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घ्यावं, अन्यथा नाही त्यांनी जर घेतले आणि जर आपला माज दाखवत राहिले तर ह्याच्या पुढे त्यांना कसं वाकवायचं हे आम्हाला माहिती आहे.
कधीपासून हे त्रास होतोय काय?
गेल्या पावसाळ्यापासून नागरिकांना असंख्य म्हणजे असंख्य नागरिकांना हा त्रास होतोय. लहान मुलं असतील, शाळेतील येणाऱ्या जाणाऱ्या महिला असतील, पालक असतील, या नाल्याचा एवढा त्रास आहे. कधी महानगरपालिका याच्यावर आक्षेप घेणार आहे, कधी हे काम करणार आहे? आत्ताच आमचे जिल्हा प्रमुख श्री शंकर नाना हरपळे यांनी बाईट दिली की तुम्ही जर यात सुधारणाच नाही केली तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने महानगरपालिकेचं जे क्षेत्रीय कार्यालय तिथं आम्ही आंदोलन नाही घेणार, आम्ही हातोडा मारूनच आंदोलन घेऊ. आम्हाला बी वसंतदादा मोरे सारखं मग कारवाई करावं लागेल. नागरिकांना असंख्य त्रास होतो याचा. अहो लहान लहान मुलं जाता येईना, शाळेतील मुलं ये जा करतात, ट्रॅफिकचा वेळ किती एक एक किलोमीटर लाईन लागती. हा केव्हा तुम्ही कारवाई करणार आहे, केव्हा तुम्ही जागे होणार आहे? अहो तुमची कुंभकर्णाची झोप होणार आहे का नाही? किती दिवस आम्ही सहन करायचं आहे?
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या भागामध्ये होत असलेला जो काही त्रास आहे, गेल्या 8 दिवसापासून या त्रासाला आम्ही बळी पडत आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे दृश्य पाहू शकतो, या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पाणी चेंबर मधून बाहेर येत आहे आणि त्यामुळं टू व्हीलर वाल्यांना ये जा करता येत नाही. त्याचबरोबर महिला भगिनी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी महिला भगिनीने सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित पद्धतशीर ये जा करता येत नाही. इतकी दुरावस्था या ठिकाणी फुरसुंगीच्या रोडवरती झालेला आहे. फुरसुंगीचा हा वडा आहे आणि या ठिकाणी सातत्याने अशा प्रकारचे पाणी जे आहे ते बाहेर येतं आणि मोठ्या प्रमाणात सांडपाणी जे आहे ते या ठिकाणी साठलं जात आहे. या पाण्यामुळे जर आजार विकार वाढला, रोगराई पसरली, शाळा आहे, विद्यार्थी आहेत आणि या सगळ्या घटनेला खऱ्या अर्थाने जबाबदार नेमकं कोण असणार? पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त आणि कर्मचाऱ्यांना जाणीवपूर्वक या घटनेकडे हे दुर्लक्ष करतायत का, असा प्रश्न या ठिकाणी फुरसुंगी गावचे ग्रामस्थ शंकरनाना हरपळे यांनी या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सांडपाणी साठल्यामुळे नागरिकांमध्ये गैरसोय होत असताना दिसून येते आपल्याला. वाहतूक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाम झालेला आहे. महिला भगिनींना या ठिकाणातून रोड पास करता येत नाही. हे थेट दृश्य जे आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्यासोबत महिला आहे, आपण यावेळी त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, यहाँ पे जो गंदा पानी, मराठी ना, यहाँ पे जो गंदा पानी जमा हुआ है, इसकी वजह से यहाँ पे आने को जाने को दिक्कत हो रहा है. क्या दिक्कत हो रही है, क्या कहेंगे?
स्कूल में आने जाने में बहुत प्रॉब्लम होता है.
स्कूल में आने जाने के लिए प्रॉब्लम होता है?
बहुत ज्यादा.
तो इसका जिम्मेदार कौन होगा?
हाँ, वो तो.
या ठिकाणी आपण पाहतोय, खऱ्या अर्थाने महिला भगिनींना या ठिकाणातून आपल्या विद्यार्थ्यांना शाळेतून आणायचं म्हटलं, न्यायचं म्हटलं तर ते नेता येत नाही, आणता येत नाही. एवढी मोठी दुरावस्था भेकराईनगरच्या फुरसुंगी रोडला या वड्याजवळ झालेलं आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.